जे काही आठवणी होत्या त्या आपण तुमच्यासोबत मी शेअर केल्या, लग्नाच्या, दिवाळ्यांच्या, दिवाळीच्या वगैरे. माझ्या सर्व गोड मैत्रिणींचं, ताईंचं, दादांचं, वहिनींचं, काका, मावशी, आजी, आजोबा आणि आपली छोटी छोटी चिल्लर पार्टी यांचं सगळ्यांचं मनापासून मी रुपाली खूप खूप स्वागत करते आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तुमचा आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते आणि आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. सर्वांना शुभ दुपार, शुभ दुपार, कारण की आत्ताच व्हिडिओला सुरुवात करते. आता दुपारचे वाजले आहे साडेचार. मी बेडरूममध्ये बसली आहे, माझी मेहनत वाया नाही जाणार. तर चला आपण सुरुवात करूया व्हिडिओला.
तर आम्ही ना आज माळ्यात नव्हतो गेलो, कारण की दादांना बरं नाही, आईंना पण खूप ब्लाऊज आहे. मग म्हटलं चला आपण आहे ना आता आवरून काढूया वॉलड्रॉप, कारण की ह्या पोरांनी काल खूप वैताग दिला, त्यांना ब्लाऊजही शिवून देना, दादांचा आराम नाही, त्यांना ना गुडघ्यांचं ऑपरेशन सांगितलेलं आहे, त्या पोरांनी काहीच आराम नाही करून दिला आणि खूप उन्हात पण फिरतात, तिकडे गेलं का मग आराम नाही, काहीच नाही. म्हटलं जाऊ दे आज आपण पण आराम करू. तर दोघांनाही झोपून दिलं मी. इथं पसारा आहे थोडासा, तो आवरून घेते. तर म्हटलं चला आता आपलं वॉलड्रॉप आहे ना आवरून काढू, साड्या माझ्या खूप अस्तव्यस्त झालेल्या आहे त्यावरती. तर आराम कसला पण आपल्याला ना चैन नसतो लेडीजला, घरामध्ये पसारा असेल ना तर आराम करायची इच्छा पण होत नाही.
माझी सुपारीची साडी आहे, कुंकवाची आणि सुपारीची, सुपारीची पण आहे. दोन साड्या घेतात आमच्याकडे, म्हणजे प्रत्येकाकडे वेगळी पद्धत असते म्हणून सांगते. तर ही माझी ना सुपारीची आहे आणि ही माझी कुंकू लावण्याची साडी आहे. तर आमच्याकडे असे लाल, गुलाबी असे कलर घेतात, आता घेतात वेगवेगळे, पण तेव्हा असं घेतलेला डार्क रेड आणि असं कधी कधी छान वाटतं असं. तर जांभळ्या कलरचं त्याला हे आहे, मस्त छान असे ना छोटे छोटे मोर वगैरे त्याला घातल्यावर खूप सुंदर वाटते ही साडी. आणि ही पण खूप सिम्पल, मस्त एकदम लाईट वेट आहे, मला खूप आवडते. मस्त असं वेगळंच आहे कपडा, कॉटन पण नाही म्हणता येणार, पण खूप छान आहे असं मस्त. त्याला जे आहे ना काय म्हणतात त्याला झालर, अशी खूप छान आहे, म्हणजे डिझाईन आहे त्याला मस्त छान लेस अशी, तर खूप सुंदर आहे, मला खूप आवडते. त्याचं कलर कॉम्बिनेशन तर खूप छान आहे, नेव्ही ब्ल्यू आणि हे आता तेव्हा नेव्ही ब्ल्यू वगैरे जास्त चालायचं, स्काय आणि नेव्ही ब्ल्यू खूप घातलं, खूप कधीतरी घातली की तुमच्यासोबत शेअर करेलच मी. खूप सुंदर, मला खूप आवडते.
ही पण माझ्या लग्नाची साडी आहे, माझ्या भावाने घेतलेली मला तिकडनं. पूर्ण गुजराती पॅटर्न असतात ना आपले, मारवाडी पॅटर्न, तशा टाईपमध्ये बघा इतकी सुंदर आहे, मला तर खूप आवडते. साड्याच इतक्या झाल्या की लक्षात पण नसतं की कुठली साडी घालावी. खूप छान तिचा पदर वगैरे तर खूप सुंदर आहे. अशी ती डिझाईन हातावर विणलेली आहे. मी ना टेक्स्टाईलमधून साड्या घेतल्या होत्या, ओझर टेक्स्टाईलमधून माझ्या लग्नाच्या वेळेस. मला खूप आवडली होती. सत्तावीसशे सत्तावीसशे रुपयाची आहे ही साडी, तेव्हा घेतलेली आहे सहा वर्षापूर्वी. खूप सुंदर आहे. त्याचे जे गोटे वगैरे आहेत ना ते पण खूप आवडतात मला. कलर पण खूप छान, उंचावलीसारखा कलर याचा. जी जी हातात येते ती दाखवते तुम्हाला. तर याची ना हे केलेलं आहे, ही माझी पैठणी आहे ब्लॅक कलरची. तर विराज पप्पाने आमच्या घरी आता एक कार्यक्रम होता ना, ते घरातल्या कार्यक्रमासाठी मला घेतली होती, त्यांच्या मैत्रिणीकडनंच घेतली होती. म्हणजे आम्ही स ठरवलं होतं की आम्ही तिघं पण ब्लॅक घालणार. तेव्हा फक्त वीरा होती, वीरा खूप लहान होती तेव्हा, एक दीड वर्षाचीच असेल वीरा. अशी पेपर काढून टाक, खाली नको टाकू, एक साईडला ठेवून काम येते चला. तर अशी मस्त छान विणकाम केलेलं आहे त्याच्या. आणि हे येवल्यावरनं मागवली त्यांची मैत्रीण आहे ना, तिच्याकडनं मागवली होती प्रणालीकडनं, कारण की ते बिझनेस करते ऑनलाईन साड्यांचा. मला हा कलर खूप आवडता, पैठणीमध्ये वेगळा कलर काहीतरी. मी ना पिंक आणि ब्लॅक म्हटलं होतं, पण मग नाही भेटलं. मग मी शेवटी ग्रीन आणि असं ब्लॅक कॉम्बिनेशन आणि रेडचं घेतलं, पण घातल्यावर खूप रिच लुक वाटतं असं, खूप सुंदर आहे. ती मागे फंक्शनसाठी मी प्रेस केली होती, पण ती मला वेळेवर भेटलीच नाही, मग मी दुसरी साडी घातली होती, तशीच राहिली ती आता घडी पण मम्मी. ठीक आहे चला. तर ही अशीच घेतली होती मी माझ्या मामांच्याकडे, सेल चालू होता. साधी साडी ही माझीवाली, काट वगैरे पण घातल्यावर खूप छान आहे. असं मध्ये पल्लू वगैरे त्याचा पदर, त्याला पण असं मला नाही असं खूप छान आवडतं, मस्त वाटतं खरंच. थोडंसं असलं का पदराला. सिम्पल साडी आहे, कुठे काय असं पटकन तर आपण घालू शकतो अशी सिम्पल साडी. आकाशी कलर आहे त्याचा, मस्त वाटते ती पण. तर ही माझ्या मम्मीने घेतलेली मला, आमच्या दिवट्या होत्या ना तेव्हा घेतलेली आहे. जेजूरला गेलो होतो, जागरण गोंधळ केला होता ना तेव्हा. असा मेहंदी कलर आहे तिचा, उंचावली आणि हे असं जांभळं कॉम्बिनेशन आहे, खूप सुंदर आहे, मला तर खूप आवडते. ही ना नाशिकवरनं घेतली होती रोहिणीमधून, रोहिणी दुकान बऱ्याच जणांना माहीत असेल, दही पुलावर आहे. खूप सुंदर आहे काठ वगैरे. आणि त्याचं ब्लाऊज पण मी खूप छान असं देवसेना पॅटर्नचं मी स्वतः शिवलं होतं, खूप मस्त वाटते. मला ब्लाऊज पण येतं शिवता. चला और थोडं थोडं सगळ्या गोष्टी स्वतःसाठी तरी आल्या पाहिजे ॲटलिस्ट. अशी खूप छान अशी ब्रॉड काट आहे ना, मग मस्त वाटत होतं देवसेना पॅटर्न. ही माझी दिवाळीची साडी माझ्या मिस्टरांनी घेतलेली, डिझायनर साडी, ही डिझायनर पीस आहे. म्हटलं आपण काहीतरी वेगळं घेऊया, असं पूर्णमध्ये ना अशी भरलेली आता तुम्हाला असं.
वापरस वापर वापरस तुझं नाही.
हो ना, वीरा म्हणते वापरतच नाही गाई साडी अशी म्हणते ती. अशी त्याच्यावर छान अशी मस्त पैकी ना एम्ब्रॉयडरी केलेली वेगवेगळ्या कलरची बघा. मग कुठलेही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातलं तरी चालतं. माझं ब्लाऊज अजून शिवलेलं नाही, इथंच कुठेतरी असेल ते पडलेलं. खूप साड्यांचं असंच आहे माझं, म्हणजे कोणीच आपण वापरत नाही आता मोस्टली.
याची. आणि त्याला असे गोटे तुम्हाला म्हटलं मला खूप आवडतं प्रत्येक साडीला असलं ना छान वाटतं. आणि ना असं नाईटचं वगैरे जर लग्न असेल ना, अबोली कलर आहे त्याचा, माझ्याकडे नव्हता असा कलर, तर हा घेतला मी. खूप छान. दोन वर्ष झाले आता, तीन दोन दोन वर्ष झाले या साडीला, अजून ब्लाऊज नाही शिवलेलं मी. असं कॉन्ट्रास्ट रेड कलरचं किंवा कुठलंही ब्लाऊज असेल पण मग रेडच घालते मोस्टली, रेड घेतलेले मी त्याच्यावर. ही माझ्या मामांनी घेतलेली, लहान्या मामांनी मला. परत मूळ करतात ना आपल्याकडे, मुलीचे पाच मुळं असतात आमच्याकडे लग्न झाल्यावर, तेव्हा घेतलेली. आता ही पण मी एकदाच घातलेली आहे, घालणंच नाही होत, काय करणार साड्या, की सगळे जर ड्रेसच यूज करतात. आता तरी मी घालते, हौशीने घेतल्या तर मग ठेवून ठेवून विरून जायच्या का त्या साड्या, एवढ्या महागाच्या घेतल्या तर.
ही कधी घातली सुद्धा नाही तू.
तर असं वीराने बघितलेली का, तू खूप लहान होती का तेव्हा, तुला आठवणारच नाही आता, तू दादूसारखी होती मग तेव्हा घातली होती. आता घालेल ना मी. तो ना डार्क कलर आहे पण छान आहे, त्याचं काही ब्लाऊज येत नाही मला, मी खूप बारीक होते तेव्हा. आता एखादं ब्लाऊज बघावं लागेल कॉन्ट्रास्ट त्याच्यावर. मी आता ज्या ज्या हातात येते त्या दाखवते तुम्हाला पटपट, मग खूप लॉंग व्हिडिओ जातो. तर ही मला माझ्या नणंदबाईंनी घेतली, लहान्या सोमूची मम्मी नाही का, आमच्या ताईनी रूपाताईनी घेतलेली आहे. वीराच्या वेळेस डोहाळे जेवण होतं माझं तेव्हा त्यांनी घेतलेली आहे. आमच्या इथूनच घेतली, तेजसमधून, तेजस दुकान आहे तिथून. तर खूप छान आहे, मला आवडते. कॉटन टाईप, कॉटनमध्येच आहे ती, म्हणजे त्याचा पल्लू वगैरे इतका सुंदर आहे. तर तेही ब्लाऊज माझा असंच गेलेलं आहे, कारण मी ना खूप बारीक होते त्याच्यामध्ये ब्लाऊज पूर्ण बिघडला गेला. आता तब्येत चांगली झाली तरी आता थोडी खराब झाली दादूमुळे, होईल पण ठीक आहे. तर असं आहे ना, खूप छान कलर आहे, मला तर खूप आवडतो लिंबू कलर. आपल्या स्वामींच्या सेवेला किंवा मला असं गुरुवारी वगैरे असे येलो कलरचे कपडे केंद्रामध्ये गेल्यावर ना लागतात, असं येलो कलर आहे तिचा. ही माझ्या लग्नाची साडी आहे, माझ्या भावाने घेतलेली मला. जेव्हा आपण सुपारी वगैरे असते ना, माझी एंगेजमेंट होती, माझ्याकडे काही साड्या नव्हत्या तेव्हा, एक पण साडी नव्हती. मग आम्ही दहीपुलं आहे ना रोहिणी दुकान, तिथूनच घेतल्या होत्या साड्या. ए अशी तेव्हा हे खूप निघालं होतं असं, त्याची ना अशी त्रिकोण आहे ना त्याची डिझाईन आहे आणि कलर मला इतका आवडला होता. आठशे रुपयाचीच आहे ही साडी, जास्त काय महाग नाही, पण घातल्यावर इतकं रिच लुक वाटतं ना, खूप मस्त आहे. कधीतरी घालेल मी, शेअर करेल तुमच्यासोबत. तर त्याचंही ब्लाऊज असं गेलेले आहे, तर त्यालाही ब्लाऊज शिवावं लागणार आहे, कारण खूप बारीक होते मी तेव्हा. बस खूप सुंदर आहे, आठशे रुपयाची आहे.
तू घातली पण नाहीये.
हा ती पण नाही पाहिली वीराने नाही का, वीराला सगळं घालून दाखवावं लागेल आता मला. ही माझी सुपारीची साडी आहे, म्हणजे माझी माहेरून घेतात ना, ही दाखवली ती आधीची, आणि ही मला माझ्या भावाने दोन साड्या घेतल्या होत्या तिकडे पण, आणि इकडे पण दोन घेतल्या होत्या मला. कांजीवरम पॅटर्न घेतलेला आहे मी. ही बाराशे रुपयाचीच घेतलेली आणि ती आठशे रुपयाची घेतली होती. हे अशी साडी घेतलेली, नेव्ही ब्ल्यू आणि याचं कॉम्बिनेशन, त्याच्याशी पाना पानांची डिझाईन. आता मुली खूप घालतात साऊथ इंडियन, तेव्हा साऊथ इंडियन म्हणजे असं थोडं वेगळं वाटायचं, थोडं काहीतरी नाही का, आपल्याला प्रत्येकाला वाटतं आपल्या लग्नात आपण काहीतरी वेगळं घालावं, वेगळं करावं, असं प्रत्येकाचं असतं.
अय आई, आई माझे साठ ड्रेस तसेच आहे नवीन ड्रेस.
हां मग ही माझी ना वीराच्या वेळेच्या डोहाळ्या जेवणाची साडी आहे, ही पण साडेआठशे रुपयाचीच आहे. आमच्या इथून तेजस दुकानातूनच घेतलेली आहे. ग्रीन कलर आहे, बॉटल ग्रीन कलर आहे, असे छान याचे मरून कलरचे काटे, पर पदर आहे ना ऑरेंज कलरचा आहे, असा आहे कॉन्ट्रास्ट इतकं सुंदर वाटतं घातल्यावर.
अय आई,
दोन मिनिटं बाय.
बाबाला चीज बिस्किट आणायला.
हा थांब. हे ना कॉन्ट्रास्टमध्ये इतकं छान वाटतं, घातलं होतं इतकं रिच लुक वाटतं ना याचवाला. हे ब्लाऊज येतं येतं मला अशी ही पूर्ण मस्त दिसते का नाही काय माहिती आता. तर असं खूप सुंदर याचं काठ पण खूप ब्रॉड आहे मस्त, असे खूप काठ असे ब्रॉड आहे मस्त, घातल्यावर खूप छान दिसते.
ए मस्त फुलं फुल फुलं फुलं.
ही माझी डोहाळी जेवणाची माझी आवडती साडी आहे, माझ्या वीराच्या वेळेसची. <laughs> आमची लक्ष्मी आली तेव्हा असं. ही साडी मला अशीच दिलेली आहे एका काकूनी, तुझी वेळेस मी प्रेग्नेंट होती, मम्मीकडे जायचं होतं मला म्हणून ओटी भरण्यासाठी पवार मावशी ना त्यांनी मला दिली होती. छान आहे, मी दिली नाही कोणाला. अशी जुन्या जुन्या काळातली नाही का, जुन्या असायची ती साडी आपल्या मम्मी मावशीन त्या घालायच्या, मला आठवतं चांगलं. तर तशा अजूनही काही काही घालतात, जसे ते चॉईस असते, आवड प्रत्येकाची वेगळी असते, आपण असं कोणाला नाव नाही ठेवू शकत. मला दिली होती त्यांनी प्रेमाने साडी, मी ठेवून घेतली ती, दिली नाही कोणाला. घालते मी, संक्रांतीला पण घातली होती आता, पिवळं घालायचं होतं मागच्या वर्षी. आणि गुरुवारला आपल्याला लागते ना, म्हणजे आपल्या महाराजांना आवडता कलर आहे गुरुवारचा, सॉरी आपल्या महाराजांचा आवडता कलर आहे पिवळा, मग मी घालते ठेवते, मला आवडतं पिवळा कलर, माझा फेवरेट आहे आता खरं म्हणजे.
माझा पिंक कलर आहे.
हाय ना बेबी पिंक कलरची घेतलेली मी, नाशिकला घेतली होती, दिवाळीला घेतली होती मी अशीच.
घालत नाही तू.
हां घालत नाही तर असं कॉटन टाईपच आहे, कॉटन टाईपच आहे ही साडी. आणि घातल्यावर इतकं म्हणजे अशी साडेतीनशे रुपयाचीच घेतलेली, पण इतकं छान लुक वाटतं ना. हे ना नाशिकला लक्ष्मीपती का काहीतरी म्हणून दुकान आहे, तिथून घेतली होती. आता मला त्या दुकानाचं नाव नाही, पण रोहिणीपाशीच दुकान आहे ते. साडेतीनशे रुपयाचीच घेतली होती बा अशी. घातल्यावर इतकं छान वाटते, मस्त एकदम मस्त.
रोहिणी मावशीला पाहिलं होतं मी दुकान जायचं.
तर ही माझी दिवाळीची साडी माझ्या मम्मीने घेतलेली मला, एका दिवाळीला तिने मला घेतली होती बा असं. तर याचं पण मी ब्लाऊज अजून शिवलेलं नाही आहे. ही आमच्या इथून घेतली होती रूपराजमधून साडे चौदाशे रुपयाची, मला खूप आवडली होती. मस्त काहीतरी वेगळं गोल्डन छान वाटतं गोल्डनवर, मग मरून कलरचं ब्लाऊज किंवा रेड असं कुठलंही थोडंसं असं कॉम्बिनेशन वेगळं. तर मी अजून ब्लाऊज नाही शिवलं, मी मरून किंवा रेड असंच ब्लाऊज घालते त्याच्यावर, असं वेलवेटचं, तर खूप सुंदर वाटते, मला तर खूप आवडतं, हे तर खूप आवडतं.
माझ्या अंगावर
ही मला माझ्या मिस्टरांनी घेतलेली ह्या दिवाळीची साडी माझी ही अशी आहे, डिझायनर साडी ती, पण मी ओझरला घेतली होती, कारण की मी नाही तर रोहिणीमध्ये आम्ही खूप फिरलो, सॉरी आम्ही नाही तर सिन्नरमध्ये ना खूप दुकानांमध्ये फिरलो होतो, पण मला काही आवडलीच नव्हती. मग मी ना नंतर घेतली होती साडी, अशी आहे साडेसतराशे रुपयाची माझी ही. माझ्या काही साड्या जास्त महाग नाही आहे, खूप कमी किमतीच्या असतात, म्हणजे दोन हजारच्या आतच एखादीच असेल थोडीशी, एखादी नसेल I think कमी याच्या. लग्नाच्या साड्या फक्त माझ्या महाग होत्या, सत्तावीसशे तुम्हाला दाखवली होती. असा खूप छान कलर आहे त्याचं, एकदम छान असं एकदम डिझायनर ना, त्याचं ब्लाऊज पण खूप सुंदर शिवलंय मी, आता रिसेंटली लग्नामध्ये घातली होती.
हे बघा अशी साडी ती तिकडे येते अशी घेतली दादाच्या, इतकी छान वाटते घातलं.
ब्लाऊज कुठे मग त्याचा?
सिम्पल आहे, पूर्ण प्लेनमध्ये फक्त काठी आहे त्याच्यावाले, पण अशी पण फॅशन आहे, खूप छान वाटतं. असं वाईन कलर आहे हा. दादूच्या वेळेस मला उटी भरायला घेतली होती माझ्या मम्मीने. हे बघ तुम्हाला म्हटलं ना हा ब्लाऊज मी अजूनही मी काही खोटं बोलत नाही. <laughs> हा ब्लाऊज अजून हे बघ त्या साडीवरचा दिवाळीच्या इथंच होता, मी शिवलेला नाही आणि शिवणार पण नाही आता. याचं बघेल देवासाठीच काहीतरी करेल मी छान मस्त देवांना बसणं वगैरे, तसंच ठेवला मी तो. ही साडी माझी दिवाळीची, बरोबर दिवाळीला माझ्या मम्मीने घेतलेली मला, मागच्या दिवाळीची मागच्या दिवाळीची आहे, सातशे रुपयाची आहे टेक्स्टाईलमधून, पण इतकी छान वाटतं याचं लुक असं, याचं लुक जे आहे ना खूप छान वाटतं. कॉपरचे काटे असे बघा दिसत असेल तुम्हाला, कॉपरचे काटे, वाईन कलर आहे आणि आकाशी कलरचे थोडं वेगळंच कॉम्बिनेशन. तर तर याची ना थोडी स्टोरी सांगते मी काय झालं होतं या साडीचं, म्हणजे आठवतात ना मेमरीज, मग मला पण आवड म्हणजे तुमच्यासोबत शेअर करायला आवडतं. तर एक ज फॅमिली होती, म्हणजे त्यांच्या घरात लग्न काहीतरी फंक्शन होतं, त्यांनी ना अशा खूप साड्या घेतल्या होत्या देण्या घेण्यासाठी, पन्नास एक साड्या. आणि त्या दादांकडे ना हा कलर नव्हता राहिला टेक्स्टाईलमध्ये, ओझर टेक्स्टाईल, आता बऱ्याच जणांना माहीत असेल खूप मोठ्या मोठ्या टेक्स्टाईल आहे तिथं. तर ना मी त्यांना म्हटलं नाही मला असाच हाच कलर हवा आहे, त्यांनी शोधलं खूप पण त्यांच्याकडे नव्हता. मग शेवटी ज्या त्या मावशी होतात ना त्यांना असं थोडंसं हे झालं की नको आपल्याला द्यायचेच आहे, महिला खूप आवडलं, त्यांनी मला ही साडी त्यांना द्यायला लावली. म्हणजे आम्ही खाली उतरत होतो पायऱ्या दुकानाच्या बाहेर आलो होतो, त्यांनी मला परत बोलवलं आणि साडी दिली, मला खूप आवडली, सातशे रुपयाची खूप मस्त साडी आहे. त्याच्यामुळे आठवणी असतात अशा, तर आपण <laughs> काय काय घेतलेलं असतं. ही माझ्या मिस्टरांनी घेतली होती मला मागच्या दिवाळीला, ही मम्मीने घेतलेली माझ्या, ही माझ्या मिस्टरांनी मला घेतली होती. आम्ही इथूनच घेतलेली कटारियामधून, मी सिन्नरमध्ये ना कटारिया दुकान आहे आमच्या इथं, तिथून साड्या घेत असते, म्हणजे तिथूनच घेतलेल्या आहेत, तिथून आणि तेजस हे दोन दुकानांमधून. तर ही माझी छान वाटते डिझायनर साडी ही. हा कलर थोडा वेगळा आहे ना, मिस्टरांना पण खूप आवडला होता, माझ्या वीराला पण खूप आवडला. मी मला जर काय घ्यायचं कन्फ्यूज जर झाले ना तर माझ्या वीराला खूप म्हणजे विचारत राहते का सांग तू कोणता घेऊ, असं लहान आहे ती पण तिला खूप हे असं आवड आहे सगळ्या गोष्टींची, मेकअप हे सगळं. ही मी ऑनलाईन मागवली होती मिशोवर, ब्ल्यू कलरची माझीवाली. तर हिचे काही जास्त घालणं झालेलंच नाही, हे ब्लाऊज असंच गेलं माहिती नाही, देवाला वापरलं होतं आणि ते ना माझ्याकडनं थोडं उदबत्ती पडली ना जळालं होतं, पण छान आहे ही पण अशीच ब्रॉकेट टाईप आहे. ही माझ्या मम्मीला मम्मीने दिलेली मला, मम्मीला मी घेतली होती, पण तिला काय हा जास्त आवडला नाही, ती ना थोडी जड वाटते तिला, मग ती मला देऊन टाकली तिने मम्मीने, येलो कलर मी घालते ना, मग तिने दिलेलं आहे कॉटनचं आहे, त्यांची लग्नाचा वाढदिवस होता मम्मी पप्पाच्या, तेव्हा मी त्यांना दिली होती, पण तिने मला रिटर्न देऊन टाकली गिफ्ट, असं झालं.
छान आहे.
तर हा माझा लग्नाचा शेला आहे, तो मी फक्त माझ्या वीराला आणि त्यांनाच यूज करते, काही कार्यक्रम वगैरे असला ना असं छान तसंच ठेवलाय, जपून ठेवला वस्तू की कामं येतात.
त्याच्याने माझा ड्रेस बनव.
हा ना ड्रेस बनवायचा आहे वीराला शेल्याचा. ही साडी माझी ह्या दिवाळीची आहे, माझ्या मम्मीने घेतलेली मला ह्या दिवाळीला, खूप छान आहे बा. साडे चौदाशे रुपयाची ओझरमधूनच घेतलेली आहे, पण टेक्स्टाईलचं नाव ना वेगळं आहे, मला आता आठवत नाही, काहीतरी नाव आहे, कारण खूप सारे टेक्स्टाईल आहे.
हे बा खूप सुंदर त्याचा पदर, तर पल्लू तर एवढा छान आहे. ती पण मी आता ह्या वेळेस हळदीलाच घातली होती. दोन्ही ह्या दिवाळीच्या साड्या तशाच ठेवून ना लग्नाला यूज केलं, कारण की ना लग्नाला वेगळं घ्यायचं परत घालणं होत नाही एवढ्या महागाच्या घेऊन असं. इतका सुंदर पल्लू आहे त्याचा. ही दोन वेळेस झाली माझी घालून. हे बघ खूप सुंदर आहे असं. याचं ब्लाऊज पण खूप छान शिवलं, असंच नेव्ही ब्ल्यू कलरचं ब्लाऊज आहे. तर तुमच्यासोबत कधीतरी ब्लाऊजचं कलेक्शन पण मी करेल असं.
तुझं लग्न लग्नाचं घागरा कुठे?
हो आहे. तर ना ह्याच्यामध्ये ना कॉफी कलर वगैरे असे दोन तीन कलर होते. मेहंदी कलर आम्ही म्हणजे माझ्या मावशीच्या मुलीने मेहंदी कलर घेतला, मी हा घेतला गुलाबी आणि कॉफी कलर इतका सुंदर, पदर वगैरे सगळं सारखं होतं, फक्त कॉफी कलर होता. तर माझी बहीण तिला खूप आवडला, तर ती म्हणताय तू ना हा नको, तो नको घेऊ, हा घे. आणि नंतर जेव्हा आम्ही दुकानातून निघालो तेव्हा म्हणे मला तो घ्यायचा आहे. तर अशा स्टोऱ्या असतात ना आपल्या, हसू पण येतं. तर म्हटलं का गं तू मुद्दाम मला म्हटली मला आवडलं नाही, म्हणे नाही गं असं काही नाही, असं असतं. तर आठवलं की स्टोऱ्या मस्त मज्जा वाटते खरंच काही काही गोष्टींची. तर ही मला आहे ना माझी ब्लॅक साडी आहे, माझ्या दीदीच्या वेळेसची पहिली संक्रांतीची साडी आहे. म्हणजे माझ्या मिस्टरांनी मला प्रत्येक संक्रांतीला साड्या घेतलेल्या आहे. म्हणजे आता मागे दोन तीन वर्षापासून नाही घेत, पण पहिल्या ज्या दोन तीन झाल्या तेव्हा मला घेतलेलं आहे. कारण काळं पण चांगलं नसतं, शुभ नसतं आपल्यासाठी, आपण घालत नाही शुभ कार्यात. मग मी एक होती माझ्याकडे अजून ब्लॅक, ती मम्मीला देऊन टाकली. असे दोन ठेवले फक्त मला मी, काही घा कधी काही कार्यक्रम असला, काही काळ संक्रांत वगैरे असं तर राहू द्यावं म्हटलं. तेव्हा असं आहे. त्याच्या मला पर्स पण होती, हँडबॅग छोटीशी, पण वीराने कुठेतरी टाकली ती आता. मिशोवर याच्या फ्लिपकार्टवरून घेतली होती, फ्लिपकार्टचं तेव्हा होतं नऊशे चाळीस रुपयाला घेतली होती.
मावका पण येते.
हां तर नाही मी ऑर्डर केली होती, मी स्वतःच ऑर्डर केली होती. मला इतकी सुंदर आवडली होती ना ही साडी, खूप दोन कलर आहे, घातल्यावर खूप छान वाटते.
गो बा बाबाने आले होते ते.
हां माझ्या मिस्टरांनी घेतलेली जेव्हा वीराच्या वेळेस नाही का घ्यायला येतात आपल्याला, ते सगळं आणतात बाळत वेडा, बाळत वेड्याला आठवत नव्हता शब्द मला, बाळत वेड्याला घेतलेली इथे आमच्या इथूनच घेतली कटाऱ्याच्या दोन सिन्नरवरून. सहाशे चाळीस का सहाशे साडेसहाशे अशी काहीतरी असेल त्याची प्राईस. ह्या काही दाखवत नाही, अशाच साड्या ह्या मला माझ्या मामींनी दिली होती ही दादूच्या वेळेस, आता आमचा कार्यक्रम होता तेव्हा, तर मी काही घालतच नाही त्याच्यामुळे असं. ही माझ्या दादाच्या वेळेसची आहे बाळतवेड्याची साडी, आत्ता घेतलेली रिसेंटली दादाच्या वेळेस नाही का घ्यायला आली होती विराज पप्पा तेव्हा. अशी सिम्पलच आहे ही, पण घातल्यावर खूप छान वाटते. दिलेली दादा झाला तेव्हा सीझर झालं होतं माझं, त्याच्यामुळे आमच्याकडे देतात अशी पद्धत आहे, नवीन जन्म झाला असं म्हणतात, मुलालाही आणतात आणि मुलाच्या आईला आणतात, त्याच्यामुळे दिली होती मला मामींनी साडी, अजून एकदा नाही घातली. तर ही अशीच घेतली होती ओझर टेक्स्टाईलमधून, डिझायनर साडी नव्हती माझ्याकडे तेव्हा, तेव्हा ही घ्यायची होती मला डिझायनर साडी, वीरा खोकुराईल डिझायनर साडी, त्याच्यावर मी कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घेतलं होतं बॉटल ग्रीन कलरचं आणि छान डिझायनर शिवलं होतं, इतकी सुंदर वाटते घातल्यावर ना. तेव्हा अशी खूप मस्त ग्रे कलर आहे तिचा, आरस आहे वीरा म्हणते आज, अशी ग्रे कलरची खूप मस्त वाटते.
त्याच्यात आरशा आहे, आरशा.
फंक्शन होतं पण मला जास्त पैसे खर्च करायचे नव्हते ना, तर मग मला कमी याचीच घ्यायची होती. मग मी ना साडेपाचशे रुपयाची घेतली होती ही साडी ओझर टेक्स्टाईलमधून, पण खूप छान, फक्त ब्लाऊज मला ब्लाऊजला वेगळा खर्च लागला. ही माझ्या ह्या साध्या साड्या आहे सगळ्या माझ्या, त्या पण दाखवते मी तुम्हाला. ही माझ्या मावशीने दिली होती मला दादाच्या वेळेस, सीझर झालं माझं तेव्हा, माझ्या दोन नंबरची मावशी ना तिने दिली होती मला ही.
थोडा वेळ फक्त. ही माझी एका दिवाळीची, आता मला एक्झॅक्टली आठवत नाही पण कोणत्या तरी दिवाळीला घेतली होती मला. दुसऱ्या का तिसऱ्या दिवाळीची साडी माझी ही. हा, दुसऱ्या का तिसऱ्या दिवाळीची ही साडी माझ्या मिस्टरांनी घेतलेली, तेजसमधूनच घेतली होती ही पण मी साडेआठशे रुपयाची. तर कॉटन आहे आणि व्हाईट आणि असं कॉम्बिनेशन गुलाबी घातल्यावर इतकं सुंदर वाटतात. माझे प्रदोषचे व्रत राहताना तेव्हा मी ही साडी घालते, कारण प्रदोषांना आपल्याला सफेद साड्या लागतात, तो उपवास वगैरे करतो ना आपण प्रदोषचे त्याला. तर बघेल मला घ्यायचीच आहे एखादी अजून सफेद साडी पूर्ण जी असते ना तशा पद्धतीमध्ये थोडंसं बघेल. पण साडी आहे खूप छान आहे, मम्मीला तर माझ्या एवढी आवडली. माझ्या मामांनी ना, आता माझ्या मामाच्या मुलीचं लग्न झालं जानेवारीमध्ये, तुम्हाला एक म्हटलं लग्नाला घातलं मी त्या साड्या, तेच तेच लग्न होतं. तर माझ्या मामाने ना, आम्ही तिघी बहिणी आहे, म्हणजे चौघी भाच्या आहे, पण तिघींचं लग्न झालेलं आहे. आमच्या बहिणींचं, माझ्या लहान बहिणीचं नाही झालेलं आहे अजून, सख्खी लहानी बहीण. तर तेव्हा यांनी आम्हाला दिलं त्या साड्या, इतके छान वाटते ना, मला लय आवडते. छान बॉटल ग्रीन कलर आहे, तर माझ्या मम्मीला पण खूप आवडली होती. अशा मस्त वाटतं हे पण, ही त्यांनी घेतली होती मला. ही मला माझ्या बहिणीने घेतलेली आहे. दिदाच्या वेळेस डोहाळ जेवण होतं ना माझं, माझ्या वीराच्या वेळेस, माझी मोठी बहीण मावस बहीण, तिने घेतली होती मला ही पॅरेट कलरची साडी. ही माझी दिवाळीची साडी आहे. एका दिवाळीला मी स्वतःच घेतली होती अशीच दिवाळीला आम्ही ना. हा, ही ना ऑर्गेन्झा पॅटर्न आहे, हा ऑर्गेन्झा पॅटर्न आहे, बॉटल ग्रीन कलर. हे पण ब्लाऊज शिवलेलं नाही, ताईकडे दिलेले शिवायला, म्हणजे माझ्या मोठ्या मावशीच्या मुलीकडं. ऑर्गेन्झा पॅटर्न घातलं खूप छान वाटते. ही साडेसातशे रुपयाची मी तिथूनच घेतली होती, लक्ष्मीपती काहीतरी दुकान तुम्हाला म्हटलं ना, त्या ती पिंक आणि हा बेबी पिंक आणि ही साडी सोबतच घेतली होती. तर ही मला आहे ना शिलताईने दिली होती, आमच्या दिवट्या होत्या तेव्हा, येल्लो कलर. सिम्पलच आहे, सिम्पलच आहे, काहीच नाही बदल, सिम्पलच साडी, पण कपडा खूप छान तिचा. ही माझ्या दादाच्या वेळेसची डोहाळ जेवणाची, थोडं मागे सर बाळा. ही माझ्या शिवच्या म्हणजे आता त्याचं डोहाळ जेवण झालं ना त्याच्या वेळेस नवीनच आला होता हा पॅटर्न, तेव्हा एकदम छान आहे. साडे चौदाशे रुपयाची ही आमच्या इथेच घेतली कटऱ्याची. इथं कलर पण नव्हता माझ्याकडे, आणि अशी ना चंद्राची त्याची डिझाईन खूप सुंदर आहे. आता खूप आल्या त्या चंद्राची डिझाईन, तेव्हा ना नवीनच होती मी घेतली तेव्हा. तर माझी मा-, माझ्या बहिणींना ना, मावस बहिणी दोघींना इतकी आवडली का त्यांना घ्यायची होती या, तर मोठ्या ताईने घेतली आमच्या, लहानीला काही घेता नाही आली, माझ्या लहान्या मावस बहिणीला, तिने वेगळा घेतला पॅटर्न. माझ्या भाषेत चिंतामणी आणि पॅरेट कलरचं कॉम्बिनेशन आहे, आणि घातल्यावर नाही आता ही सध्या कलरचं जास्तच ट्रेंड चालू, खूप मस्त वाटतं. ही माझी पहिल्या दिवाळीची साडी आहे, सगळ्यात स्टार्टिंग नवीन लग्न झालं माझं तेव्हा. माझ्या एक जाव आहे चुलत जाव, ती तिथे एक दुकान आहे तिथं तिने घेतली होती सातशे का साडेसातशे रुपयाला. तर सेम तिची माझी एकदम काहीच फरक नाही, कलर वगैरे सगळं सारखं. तर मला खूप आवडत, माझ्या मिस्टरांना म्हटलं मला घ्या ना ही साडी, तेव्हा मला घेतली होती त्यांनी ही साडी. तर पहिली दिवाळीची माझी ही साडी. आणि ही पण एका दिवाळीची, पण मला काही आवडत नाही बरं का ही साडी एवढी. अं, जी अबोली कलरची, ह्या दोन दोन साड्या घेतलेल्या आहेत माझ्या मिस्टरांनी, म्हणजे क-, काही काही वेळेस मी ड्रेस घेते वगैरे असं, किंवा साड्या घेते दोन, किंवा ड्रेस घेते आणि साडी घेते, असं करते कॉम्बिनेशन मग असं. तर ही पण, पण मग मला ना आवडलीच नाही ही साडी जास्त काही, हिचं ब्लाऊज नाही, पण मग ठीक आहे म्हटलं आता घेतली तर ठीक आहे. काहीतरी साडे तेराशे रुपयाची, पण त्या मानाने मला नाही वाटत हिचं साडीचं एवढं काही. ही कॉटनची अशीच आहे.
ही एक साडी माझीवाली खण पॅटर्नचं खूप ट्रेंड होतं तेव्हा. मला खणमध्ये खणमध्येच मला ब्लॅक आणि येल्लोचं कॉम्बिनेशन लागत होतं, पण नाही भेटलं. खूप शोधलं मी ऑनलाईन वगैरे सगळीकडे शोधलं, शेवटी हे घेऊन टाकलं मी. तर ही काहीतरी साडे पंधराशेला पडली मला. ओरिजिनल खण पॅटर्न आहे, तेव्हा अशी आहे, खूप मस्त वाटते ही पण घातल्यावर. याचं कॉम्बिनेशन वगैरे खूप सुंदर आहे. तर बघेल आता पुढे नंतर नेक्स्ट विराला विराला वगैरे काहीतरी ड्रेस काहीतरी शिवल मी त्याचा. आता काही जास्त वापरणं होत नाही, पण छान वाटतं असं काहीतरी वेगळं असं आपल्याला पण वाटतं आपल्याकडं पण असे पॅटर्न असावे.
मग आईची त्यांना शिवायला घेईल शिवून.
हां घेईल शिवून. तर हे मला माझ्या बहिणीने दिली, मावस बहिणीने याच्या वेळेस, दादूच्या वेळेस, पोटी भरण्याच्या वेळेस दिलेली आहे. ही माझ्या मामांनी माझ्या मम्मीला घेतली होती माझ्या लग्नाच्या वेळेस, नाही घेतात भाऊ बहिणीला घेतो तशी. तर मला खूप आवडली ती. मम्मी ती साडी माझ्याकडेच घेऊन आलेली, तेव्हापासून ती साडी माझ्याकडे, माझ्या मम्मीने घातलेलीच नाही. ब्लाऊज शिवलं होतं एकदाच घातली फक्त लग्नात. खूप छान कॉम्बिनेशन आहे त्याची, डिझाईन वगैरे. ही नाशिकवरनंच घेतलेली आहे बाशी, मला तर खूप आवडते, खूप मस्त ही साडी. आता वीराच्या बड्डेला पण घातली होती मी ती साडी.
ती नव्हती घातली, दुसरी घातलं.
तर ही आणि ही ना, ही पण माझ्या मम्मीचीच आहे, मला आवडली होती. मग ती म्हणे थोडीशी तिचं आहे ना, माझ्या मम्मीना थोडी सावळी आहे, मग म्हणे तुला घेऊन जा. माझ्या मावस बहिणीने घेतली होती तिला लग्नाला, माव असं घेतात ना कपडे आपल्याकडे, घेतली होती. मग मम्मी म्हणे तुला घेऊन जा, तर मी घेऊन आलेली. बघा त्याचं काही ब्लाऊज येत नाही मला आता, घालले नाही झालं बऱ्याच दिवसापासून. असं तू गोरी म्हणे तुला छान दिसेल असं. चला एक लास्ट साडी राहिली ती आता. ही माझ्या लहान मामांचं आहे ना घरभरणी होती ना तेव्हा सुवासनी जेवतात ना, मग त्यांनी भाच्यांना पण बसवलं होतं आम्हाला तिघींना, तेव्हा दिली होती. ही पण साडी खूप छान आहे. चला वेळ झाला मला ना कपाट पण आवरायचं. वीरा कपाटात जाऊन बसली तिथे वॉर्डड्रॉपमध्ये, बराच पसारा पडलाय अजून. शिव पण उठलाय बाबा, त्याचे आवाज येत आहे, त्याला सांभाळताय, त्यांना सांभाळणं थोडं अवघडच आहे शिवला, सवय नाही त्यांना. तर चला मी आता हा पसारा आवरून घेते. माझा वॉर्डरोब कसं सेट करते काय वगैरे व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता. तुम्हाला माझी कुठली साडी आवडली काय वगैरे, माझ्या डोहाळ जेवणाच्या माझ्या जे काही आठवणी होत्या त्या आपण तुमच्यासोबत मी शेअर केल्या, लग्नाच्या, दिवाळ्यांच्या, दिवाळीच्या वगैरे, लग्नाच्या शेअर केल्या, दिवाळीच्या शेअर केल्या. त्याच्यानंतर ज्या काही माझ्या बाकीच्या होतात ना गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर करण्याचा प्रयत्न.
तुमच्याही काही छान छान मस्त आठवणी असेल अशा साड्यांसोबत, तर काही अशा मस्त छान स्टोरी, तर मला पण नक्की कमेंट्समध्ये शेअर करा. मी नक्की वाचेल, मला नक्की आवडेल तुमच्या कमेंट्स वगैरे वाचायला. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.